पंचप्राण हे आतुर झाले करण्यात व आरती स्वामी करण्यात व आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारारती. ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, मला एक अनुभव शेअर करायचा होता. मी झऱ्यावरून विद्या घोरपडे बोलते.
हा ताई. बर.
मी काय म्हणजे पहिल्यापासून स्वामी सेवेत वगैरे काही नाही, पण आत्ताच मी यूट्यूबवर तुमचं म्हणजे चॅनलचं हे बघून म्हणजे थोडी थोडी सेवा करावी लागली.
बर. हा.
मग माझी इथं भाची होती नाही एक, ते अक्कलकोटला गेले होते तेव्हा त्यांनी म्हणजे मी नामस्मरण करायचे थोडंफार, असं कळतंच ना आपल्याला, असं म्हटल्यानंतर मी करायचे.
बर.
पण नंतर ते जेव्हा अक्कलकोटला गेल्या तर माझ्या मैत्रिणीने सांगितलं, अगं मूर्ती आणायची असली तर तुला अक्कलकोटवरूनच आण. मग मी ती मूर्ती आणली, त्याची प्राणप्रतिष्ठा वगैरे व्यवस्थित मोबाईल यूट्यूबवरूनच म्हणजे असं केलं.
म्हणजे तुम्ही अ, तुम्ही गेला होता का अक्कलकोटमध्ये?
आणि मी नाही केले मामी, माझी भाची गेली होती.
बर, म्हणजे तुम्ही किती दिवसापासून सेवेमध्ये आहे?
नाही, मी आत्ताच जस्ट आले ताई, डिसेंबर मार्गशीर्ष महिना होता ना तेव्हा पहिला गुरुवार.
हा आता. हा हा. बर, आता एक दोन महिने झाले.
हां, मग आहे ना मग म्हणजे मॅडम एवढं मला त्याच्यातून हे भेटलं ना, म्हणजे मी ती मूर्ती आणली, त्याचे म्हणजे सगळं व्यवस्थित पूजा बिजा करते.
हा.
तर पहिल्याच गुरुवार माझ्या मनात म्हणजे मी ठरवलेलं की मी गुरुवार करीन, म्हणजे सात गुरुवार तर करून बघते. म्हणजे स्वामी चरित्र पण मी आणायला लावलं होतं त्यांना पुस्तक, आणि आणि पुस्तक आणि मूर्ती त्यांनी आणलेली.
बर.
मग मी पटकन म्हणजे त्याचं वाचायला, मग नंतर मला कळालं की नित्यसेवामध्ये त्याचे म्हणजे तीन माळी जप, अकरा वेळा तारक मंत्र म्हणजे आणि तीन अध्याय असं करायचं.
हं. हा.
मग एवढं काय मला मुलांच्यामुळं आणि माझ्या घरात म्हणजे जास्त असं देवाला जास्त ही करणारी माणसं नाहीत, फक्त मी एकटीच म्हणजे त्याच्यात करते ना, मग मला जमल असं मी करत होते.
बर. बर.
मग आता मी सध्या एक म्हणजे माझे चार गुरुवार झाले.
बर.
पहिल्या गुरुवारी ताई जेव्हा मी म म्हणजे म असं वाचायला लागले ना ते ग्रंथ, तेव्हाच ती दत्ताची अशी मूर्ती होती आणि त्याच्यावरती फूल जे होतं ना ते खाली पडलं.
बापरे! हा.
आणि असं तो दिवा लावला होता ना त्याच्यामध्ये फुल झालं होतं ताई, अक्षरशः मोठंचे मोठं तयार.
बर.
हां, खूप एवढा आनंद झाला ना, माझ्या डोळ्यातनं अक्षरशः म्हणजे पाणीच यायला लागलं. त्या स्वामी समोर बसूनच मी हे करायला लागलं.
हा.
आणि दो दोन गुरुवार तसंच मला तो म्हणजे प्रचिती आली, दोन्ही पण गुरुवारी तीच.
बर, म्हणजे फक्त गुरुवारीच अ, दिव्यामध्ये वगैरे येत होतं का असं फुल वगैरे?
आणि तीच हां, म्हणजे ह्याच्या अगोदर कधीच आला नाही. मी जेव्हा पूजा करत होती, माझ्या सासूबाई करत होत्या ना, तेव्हा कधीच कुणाच्या म्हणजे हाताने दिवा पेटवल्यानंतर कधीच झालं नाही ते फुल तयार, म्हणजे पहिल्यांदाच झालं ते.
बर. बर. बर.
आणि ते फुल पण तसं झालं ना. आता मागच्या वेळेस नाही का पौर्णिमा होती ह्या गुरुवारी बुधवारी, त्यावेळेस तर ना अक्षरशः म्हणजे मी ती स्वामी चरित्रे एका दिवसाचं एक पारायण केलं आहे, म्हणजे एकवीस अध्याय एकाच दिवशी एकाच ठिकाणी बसून वाचायचं असं होतं.
हा. बरं.
तर त्याच्यामध्ये बरोबर म्हणजे बरोबर बाराच्या टायमिंगमध्ये ना एक व्यक्ती म्हणजे स्वामींच्या रूपातच ती व्यक्ती आली असेल, आमच्याच गावातली होती ती, म्हणजे स्त्री होती.
बरं.
मग ती आली आणि ती असं बोलायला लागली की म्हणजे असं तू स्वामी सेवा करते काय, तर तिला तांदूळ पाहिजे होते म्हणत होती. मग ते असं बोलता बोलता आहे ना मला म्हटली चल मग तू स्वामी सेवा करते ना, मग चल मला हळदी कुंकू लाव.
बरं.
मग मी हळदी कुंकू लावलं आणि त्याच वेळी स्वामींच्या ह्याच्यावरचं म्हणजे जे फुल होतं ना दत्ताच्या मूर्तीवरचं, ते फुल खाली पडलं आणि ते आम्ही दोघींनी पण बघितलं.
बरं.
आणि वरून ते आता माझ्याकडे काहीच नव्हतं ना तिथं मी देताना असं म्हणजे प्रसाद देताना, मग त्या स्वामींजवळ मी जे केळी ठेवली होती ना ती आणि खडीसाखर दिली आणि मग त्या गेल्या.
हां. बरं.
आणि त्या म्हणजे माझ्या स्वामींच्या त्या मूर्तीला आहे ना गळ्यात माळ असं मण्यांची माळ असते ना छोटी, तसली नव्हती ना, मग मी माझ्याकडून राहिली होती.
बरं.
मग यूट्यूबवरून आपण बघतो ना, मग त्याच्यामुळं मी म्हटलं की आमच्या म्हणजे तुम्ही जाता का, तर त्या म्हटल्या हो आम्ही.
हं.
ते सांगायला लागली व्यक्ती की मी या यूट्यूब ह्याला जाते काय अक्कलकोटला जाते आणि तिथून मी माळ घेऊन येते, तर तुझ्या स्वामींना म्हणजे माझ्याकडं ऑलरेडी आहे घरी, मी घेऊन येईन आणि तुझ्या स्वामी महाराजांना म्हणजे मी दान देईन.
हां.
मी म्हणलं ना मी पैसे वगैरे देते, तर ते बोलले तसं नको, मी म्हणजे मी तुम्हाला तुमच्या महाराजांना दान करते, असं झालं.
हां. बरं.
आणि मी माझ्या एका इच्छेसाठी केलेलं होतं मॅम मॅडम ती म्हणजे हे गुरुवार, ती काय अजून इच्छा पूर्ण नाही झाली.
हां. बरं.
पण कसं आहे म्हणजे मी लगेच मी नाही देवाला असं बोलणार नाही की मी लगेच मी तुझी भक्ती करायला लागली लगेच दे, आपलं कुठंतरी म्हणजे काहीतरी ह्याच्यापेक्षा चांगलं होणार असेल ना, त्याच्यामुळं वेळ लागत असेल ताई.
नाही, नाही. प्रारब्ध. हो. हां. हो ना. नक्की, नक्की. तरी तुम्हाला प्रचिती लवकरच दिली ना हो.
हां
पहिल्या गुरुवारमध्ये तुम्हाला प्रचिती दिली तर मोठाच आहे ना तो पण.
हो, मग अनुभव शेअर करायचे असतात ना, मग म्हटलं दुसऱ्या एका ह्याच्यावरती मी लावलं होतं, पण तो फक्त संध्याकाळी असते ना नऊ का दहाच्या नंतर काहीतरी.
हो. हो, हो, हो. हो, हो, हो.
हां, मग ती फोन लागत नव्हता त्यांचा. मग तुमचा आता सर मी असं यूट्यूब बघत होते, म्हटलं बघूया तरी ह्यांना लागला तर लागला म्हणून लावला.
<chuckles> तुमची इच्छा असते. <chuckles>
हो ताई.
हां.
आणि खरंच म्हणजे स्वामींचा एवढा अनुभव म्हणजे हे आहे ना की सगळ्या देवापेक्षा मी आता असं सगळं मी सगळं करून प्रदोष वगैरे सगळं करून थकले मग आता.
हां. हां.
आणि म्हणजे स्वामींचं असंच एका मैत्रिणीने सांगितलं आणि त्याच्या थ्रू म्हणजे मी हे सर्व करायला लागले.
हां. बरं.
तर एवढा म्हणजे मला असं आलं प्रत्येक गुरुवारी. आणि जेव्हा पण काय होईल ना तेव्हा असं मा म्हणजे मी नामस्मरण पण ठेवते, नामस्मरण पण असं काम असं चालू असतं ना त्याच्यावर बरोबर ते नामस्मरण चालू असतं, तारक मंत्र चालू असतं.
हां.
तारक मंत्राचं पण मी पाणी देते त्या माझ्या मिस्टरांच्या दारू म्हणजे दारू ड्रिंक घेतात ना ते त्याचं,
हां. काही म्हणजे सेवा व्यसन करतात का?
हां व्यसन करतात ताई. मग मी त्याच्यावरती ऐकलं होतं ना की तारक मंत्राचं पाणी अकरा वेळा बोलून ती त्याच्यामध्ये म्हणजे ते अगरबत्तीचे हे टाकून विभूती टाकून द्यायचं.
हां. हं. हो, हो. हो.
मग त्याच्यानंतर मग आता आहे ना म्हणजे थोडं थोडं कमी आले, पण आता आहे ना जास्तच वाढायला लागले हे एक दोन आठवडे, त्याच्यामुळं मग.
हां. नाही ताई, स्वामी पहिल्यांदा परीक्षा घेतात. मग नंतर आपल्याला अनुभूती देतात. त्यामुळे तुम्ही ते म्हणजे सोडायचं नाही. ते कंटिन्यू तुम्ही करत राहाल तसं.
हो ताई. आणि मी म्हणजे प्रदीप दादांचाही नंबर घ्यायचाही केला, परंतु आहे ना ते लागतच नाही नंबर.
तुम्ही महिला सेवेकरी ग्रुपला ॲड आहे का?
मग एक हो, एक आहे.
हां, मग त्यामध्ये आहेत ना ताई, सेवा आहेत बघा त्यांचे व्यसनमुक्तीसाठी वगैरे.
त्याच्यामध्ये ती नाही हो दिली नाही, म्हणजे प्रत्येकाचं म्हणजे काय जे अनुभव आहेत ना त्याचे स्क्रीनशॉट मारून असं दिलेलं आहे.
हां. नाही आहे ताई.
गाईचा तुपा.
अ, व्यसनमुक्तीसाठी तुम्हाला हवी असेल ना, मला WhatsAppला मेसेज करा, मी तुम्हाला.
तुम्हाला मी टाकलं आहे व्हॉट्सअपला टाकलं आहे तुम्हाला आहे आत्ताच मगाशी, मग त्याच्यावरती तुम्ही देऊ शकता.
बरं बरं. मी तुम्हाला व्यसनमुक्तीसाठी सेवा.
आणि कॅ प्लीज जमलं तर केंद्रे दादांचा पण नंबर द्या.
नाही नाही, मला एक मेसेज करा केंद्र दादाचा नंबर आणि सेवा व्यसनमुक्तीसाठी सेवा असं मला हे करा. मी तुम्हाला नंबर पण सेंड करते आणि हे पण करा.
हां.
आणि सगळ्यात जास्त छान म्हणजे संक्षिप्त गुरुचरित्र आहे ना, हा ते तुम्ही ना एकवीस पाठ करून घ्या व्यसनमुक्तीसाठी मिस्टरांच्यासाठी.
हो. हां. हो का?
हा, त्यातून पण परत तुम्हाला अनुभव येऊन जाईल एकवीस दिवसामध्ये. कारण एक एक पाठ काय ते सात गुरुचरित्र केले ना तुम्ही संक्षिप्त, तर तुमचा एक मोठा गुरुचरित्र वाचल्याचं फळ मिळतं.
हां.
म्हणजे तुमचे एकवीस पाठ म्हणजे सात काय ते तीन गुरुचरित्र कंप्लीट होतात तुमचे.
बरं बरं ठीक आहे. मी ते पुस्तक आता कोण गेलं ना कुठे तर मग ते
हा. असेल तर घ्या, नसेल तर युट्यूबला आहे बघा, संक्षिप्त गुरुचरित्र टाकला की तुम्हाला त्यातून मिळून जाईल.
मग त्याच्यातून म्हणजे असं वाचलं तर चालतं आहे का मोबाईल थ्रू?
हा, वाचून घ्या, नाही तर श्रवण केलं तरी पण चालतं. संकल्प चालू करा, श्रवण केलं तरी चालतं ते तुम्ही. एक अर्धा तासाचं आहे ते, खूप जास्त पण नाहीये.
बरं बरं चालतं आहे. हो.
आणि तुम्ही एका बैठकीत तुम्ही तीन तीन पाठ करून लवकर संपवलं तरी चालतं.
हां. हो ताई चालतं आहे, ठीक आहे.
हा, आता तुम्ही अनुभव शेअर केलाय तर तुमचा अजून अनुभव येईल बघा स्वामींचा.
हो ताई, म्हणजे पहिल्याच गुरुवारी मला एवढं हे झालं ना, आणि दुसऱ्या पण गुरुवारी म्हणजे आर्थिक परिस्थितीबद्दल पण मी हे जरा हे केलं होतं ना, ते रोजचा जप चालू होता तो पण म्हणजे दुसऱ्याच गु श गुरुवारी मी ते जे केलं व्रत, आणि शुक्रवारी शनिवारीच मला त्याचा अनुभव आला लगेच.
हा. बर. हा ना, नाही स्वामींचं करणं इतकं कमी आहे.
हो.
स्वामी सेवेमध्ये स्वामींचं सारामृत आहे.
हो स्वामींचा. आणि मला म्हणजे आता कसं वाटतं म्हणजे प्रत्येक वेळेस आहे ना असं काय आपण बनवलं ना असं नैवेद्य वगैरे तर चहा पण बनवू द्या आपण सकाळचा, तर असं वाटतं की तिथे नेऊन आपण म्हणजे स्वामींना पहिला त्याचं हे करावं, दाखवावं, म्हणजे पाणी हे.
हा हा. तेच नाही द्यायचं द्यायचं. सकाळचं आपण जे सकाळपासून संध्याकाळ आपण जे जे काही खातो त्यातला एक एक घास आपण स्वामींसाठी ठेवायचा आणि नंतर आपण ग्रहण करायचं. ती पण एक सेवाच आहे स्वामींची.
हो ताई, खूप छान वाटलं तुमच्या संग म्हणजे अनुभव शेअर करून. आणि म्हणजे कसं म्हणजे मला एवढंही वाटतच नव्हतं की मला म्हणजे तुम्ही कोणी असं फोन उचलचाल किंवा माझा अनुभव सांगता येईल मला तुमच्यापर्यंत.
<laughs> असं काही नाही, स्वामींची इच्छा असली की सगळ्या गोष्टी होत साध्य.
हो हो ताई चालतं, ठीक.
हा ते चालेल ते. श्री स्वामी समर्थ.
मी तुम्हाला मेसेज करते. हां
हो हो करा, मला मेसेज करा एक, मी तुम्हाला पाठवते मग ते.
हां चालतं, ठेवू.
हा चालेल ते.
श्री स्वामी समर्थ.
श्री हा ताई, श्री स्वामी समर्थ.
हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच अनुभव असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो सहाशे एकोणपन्नास झिरो सहा ह्या नंबरवर सकाळी दहा ते अकरा ह्या वेळेत शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.